रविवारी सुट्टीचा दिवस फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांसाठी मृत्यूचा दिवस ठरला. पुणे जिल्ह्यामधील मावळ तालुक्यामधील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथे एक जुना पूल कोसळल्याने 30 ते 25 लोकांचा मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर पोलीस आणि बचाव कार्य घटनास्थळी पोहोचले. पूल तुटल्यामुळं काही जण पाण्यामध्ये वाहून गेले. प्राथमिक माहितीनुसार मावळातील तळेगाव दाभाडे इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथे वर्षा विहारासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. जागेवरती असणारा हा जुना पूल आहे. रविवारी दुपारी याच पुलावरती मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी झाली होती. ज्या पुलावरती पर्यटकांची गर्दी झाली होती तो पूल अत्यंत अरुंद आहे. त्याच्यावरतून मोठी वाहनं जाऊ शकत नाहीत. जर पुलावरून एखादं वाहन गेलं तर त्या पूर्ण पुलाला हादरे बसतात. त्याच पुलावर रविवारी दुपारी पर्यटक पुलावरती उभं राहून वाहणारं पाणी पाहत होते. पण तेव्हा अचानक लोखंड आणि कॉन्क्रीटमध्ये असणारा हा पूल कोसळला. पर्यटकांना कोणाला काही कळण्याच्या अगोदरच पुलावरील सर्व लोक त्या वाहत्या पाण्यामध्ये पडली. तिथं उपस्थित असलेल्या काही तरुणांनी पाण्यामध्ये पडलेल्या काही जणांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये काहींना यश आलं तर काही जण पाण्यामध्ये वाहून गेले. घटनेनंतर काही वेळातच बचाव कार्यपथक, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालं आणि पाण्यामध्ये वाहून गेलेल्या पर्यटकांचा शोध सुरू झाला. पण हा पूल पडण्याचं खरं कारण मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं नाही ना एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. याचं खरं कारण सुषमा अंधारे यांनी सांगितलं. नेमकं त्या काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू. अगोदर मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे काय म्हणाले ते ऐका, त्यानंतर सुषमा अंधारे काय म्हणाले ते ऐका.
मावळमध्ये जो काही एक पूल तुटल्याची दुर्घटना झालेली आहे, आत्ता मी विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि पोलीस कमिशनर यांच्याशी बोललो आहे. आत्ता प्राथमिक माहिती एवढीच आहे की हा पूल तुटलेला आहे, त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले, त्या जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि त्यासोबत काही लोक अडकलेले आहेत, त्यांच्याकरता NDRFची टीम त्या ठिकाणी पोचते आहे, त्यांना रेस्क्यू करण्याकरता. काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, ते अजून त्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालेलं नाही किंवा कॅज्युअल्टीजच्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालं नाही, त्यामुळे या क्षणाला त्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही. पूर्ण माहिती याची मिळाल्यानंतर याच्यावर आपल्याला माहिती देता येईल. आत्ता प्रशासन तातडीनं सगळी मोबिलायझेशन करून आणि लोकांना कसा दिलासा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे.
काल इंद्रायणी नदीवरच्या पुलावरची दुर्घटना घडली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल आणि कशा पद्धतीचे आदेश तुम्ही दिलेले आहेत?
तळेगाव दाभाडे इथं कुंडमळा नावाचं पर्यटन स्थळ आहे आणि त्यावेळी इंद्रायणी नदीच्या वर एक जुना पूल, लोखंडी पूल वाहून गेल्यामुळे, पडल्यामुळे त्या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो आहे. जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचत आहेत. 3:30 वाजताची जवळपास ही घटना घडलेली आहे. घटना अतिशय दुर्दैवी आहे.
आणि वेदनादायी आहे. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले 38 लोकांना सुरक्षित बाहेर काढले. NDRFची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. 2 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 6 लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते.
या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं का, किंवा जी राज्यातली अशी जुनी पूल आहेत त्याचं काही स्ट्रक्चरल ऑडिट बाबतचं?
नाही, या बाबतीमध्ये आता जिल्हाधिकारी स्पॉटवर पोचतायत, मला सविस्तर ते सांगतीलच. परंतु हा पूल जुना होता असं ते म्हणाले. नवीन पुलाचं देखील एक मान्यता त्या ठिकाणी दिली जाईल आणि 10 जूनला त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. हा पूल मात्र जुना होता आणि याचं डिटेल जे आहे ते तिथं पोचल्यानंतर सविस्तर मला ते पुन्हा सांगतील. परंतु एकच आहे की जेवढे राज्यातले सगळे जे असे नदीवरचे पूल आहेत त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि तशा देखील PWDला किंबहुना ज्या संबंधित यंत्रणांचे जे काही पूल आहेत त्यांना तशा सूचना नक्की दिल्या जातील आणि स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे हे महत्त्वाचं आहे. आणि जसा हा पूल लोखंडी होता, जुना होता आणि आज पर्यटन स्थळ असल्यामुळे लोकांची गर्दी त्या ठिकाणी होती अशी प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. परंतु एकंदर लॉंग टर्म आपण पाहिलं तर सर्वच अशा पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
साहेब, दुर्घटना झाल्यानंतर प्रशासन जागं होतंय आणि त्यानंतर मनुष्याचा जीव जातोय, त्याकडे काय तुम्ही कारवाई करणार का?
नाही, आता याची चौकशी होईल आणि यामध्ये जे कोणी समजा चौकशी आणि ती सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील, कारण लोकांचा मृत्यू झालेला आहे त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे चौकशी अंती पुढील जी काही कार्यवाहीची प्रक्रिया आहे ती होईल.
कुंडमळा परिसरातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मृतांचा आकडा कदाचित वाढेल अशी भीती वर्तवली जात आहे. मात्र एवढी मोठी मनुष्यहानी घडतेच कशी काय? या सगळ्या घटना आपण बघितल्या तर शासन प्रशासनाचा अक्षम्य हलगर्जीपणा या सगळ्यांच्या मुळाशी आहे हे लक्षात येतं. मुळात पावसाळा सुरू होण्याच्या आधी ही सगळी महत्वाची कामं करायला घेतली पाहिजेत.
पावसाळा संपण्याच्या आधी हमरस्त्यांवरचे पूल, महत्वाच्या नद्या आणि तिथे असणारे रस्ते या सगळ्या गोष्टींची पाहणी करणं गरजेचं आहे. काही पूल मोडकळीस आले असतील, जीर्णशीर्ण झाले असतील तर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट तपासणं गरजेचं आहे. कुंडमळ्याजवळची जी घटना घडली, हा पूल अत्यंत जीर्ण झालेला पूल होता. ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी केली होती, मात्र लोकप्रतिनिधींनी ही मागणी साफ धुडकावून लावली. लोकप्रतिनिधींना या सगळ्या जीवांशी काही फारसं घेणं देणंच जणू नाही अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली. विशेष या पुलावर असणारा जो काही रस्ता आहे, पूल सुरू होताना आणि संपताना दोनही बाजूंनी किमान सूचना फलक लावणं तरी गरजेचं, मात्र या पुलावर साधा सूचना फलक सुद्धा नव्हता. त्यामुळे या घटनेत जे बळी गेलेले आहेत हे बळी नैसर्गिक नाही तर इथल्या शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणाने घेतलेले बळी आहेत.